हाय सगळ्यांना. तर आता बघा 3:45 वाजल्या ती आणि ह्यांनी बघा मगाशी व्हिडिओ टाकला होता, ते तुम्ही बघितला असेल. काय ग बाळा, कुठं चालली, कुठं चालवलंय पप्पाने? सांगितलं नाही आणि सकाळपासून टेन्शनमध्येच होतं, काय बोललं नाही काय नाही. तर मी त्यांना विचारलं सकाळी काय झालं, कशाचं टेन्शन आहे का, तर काहीच बोललं नाही, नुसतं हा म्हणलं आणि गप बसलं. तर गपच होतं, जेवण पण नव्हतं केलं, मी पण नाही केलं जेवण आणि सकाळपासून त्यांनी पण नव्हतं केलं. त्यांनी तरी नाश्ता केला होता, मी तर काहीच नव्हतं, फक्त चहा पिले होते, त्याच्यात भूक पण नव्हती. मग आता जेवण हे केलं त्यांनी व्हिडिओ टाकल्यावरती मीच म्हणलं जेवण करा, ते म्हणलं थोडंसं. आणि मला वाटलं पण नाही ह्यांनी बाहेर घेऊन जाते, मी आपलं सहजच बोलले, ह्यांनी खरंच चल म्हणाले. म्हणलं व्हिडिओ पुरतं बोलता, हा मला वाटलं व्हिडिओ पुरतंच म्हणतात, मी सहज बोलले. मी व्हिडिओ चालू करायच्या आधी म्हणलं होतं जरा काय करते, मला कशाला बसवता म्हणलं तुम्ही, तुमचं तुम्ही बोलत असता, मला काय माहीत नसतं, नुसतं येऊन बसवतात. आणि त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आणि बोल म्हटलं, मी काय बोलणार होते. मग जसं ते बोलत होतं तसं मी बोलले. हा काय?
मम्मी, तुला माहिती का, आमच्या ना शाळेत आज ना म्हणजे 26 जानेवारी आता येईन का नाही, त्याच्यासाठी ना मिस बोलले कोणाला कोणाला ह्याच्यात भाग घ्यायचा आहे. मला वाटतं कवायत मध्ये म्हणजे असं काय हे हा असं.
लेजिम कवायत.
मग मी घेतला. मीच बोलले तू पण चल, तुझं पप्पा मग येते ना तुला सोडायला येतातच. मी बोलले हा. मग मी गेलो तर मला तिथं माझ्या मैत्रिणी सांगितलं, अंकिताने कोणीतरी मला सांगितलं. मग ती म्हणले की लेजी मग मित्र असली बिल पण लय सिम्पल होती, सिम्पल होती.
येतं की तुला सगळं.
पहिलं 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 का अशी स्टेप हो का, अगोदर खाली बसून असं असं, आणि मग पुन्हा दुसरी स्टेप अशी असं इकडं, मग पुन्हा वर मागं, मग इकडं.
तुझं स्वेटर घाली दुर्गाचं ते इकडं लागले सगळं सांग. तर राधू गेली ती ट्युशनला 2 वाजताच बघा. मग अशी तिला बोलवलं, मॅडमनं म्हणलं पाठवा, तिचं पप्पा म्हणतात तिला लावा घरी जायचंय बाहेर म्हणून. मी म्हणलं 3:30 वाजता पाठवा. मग 3:30 वाजता राधू घरी आले, आवरलं, अर्धा तास तिचं ट्युशन बुडालं. कारण पहिल्यांदाच असं झालं की बाहेर चाललं आणि तिला बोलवून घेतलं. आणि दुर्गाला पण शर्ट घातला, हे जीन्स आहे ह्याच्यावरती, पण मी काय घातली नाही, ती ढिल्ली होती जीन्स पॅन्ट, त्याच्यामुळे नाही घातली, साधी सिंपल घातली, सॉक्स घातलं. कुठं चालले दुर्गा? कुठं चालले गावाला?
गावाला.
वय ओम गाडी पडत.
मम्मी
आणि ओम पण तिकडल्या घरी होता, त्याला घेऊन आल्या ह्यांनी. आता म्हणत्यात जाऊ कुठं तरी, आता कुठं चालवलं काय माहिती नाही. आणि मी सकाळपासून ब्लॉग पण टाकला नाही, 2-4 मिनिटाचा होता, 5 मिनिटाचा पण नाही टाकला. माझं मनच नव्हतं आज व्हिडिओ टाकाय.
मम्मी, हे तू घालणार नाही का?
हा नाही, हा मी घालणार आहे. मी चप्पल घालायसाठी काढली बाहेर आणि बाहेरचे वाळलेले कपडे पण घरात टाकले.
बरं झालं मी आणली. मम्मी तरी पप्पांनी चार्जिंग दिलं.
काय बघा आता कुठं नेतात काय माहिती.
हे दिलंय.
आणि ह्यांनी एका एकदाच म्हणलं चल, काहीच कर्मा नाही. मी आपलं व्हिडिओ सहजच म्हणलं होतं, दरबारीने म्हणते तसंच म्हणलं होतं, जसं ते बोलतात तसंच बोलत होते मी पण.
मम्मी
आणि व्हिडिओ चालू, व्हिडिओ बंद केला. खरंच म्हणलं साडी घाल आणि राधूला बोलव. तुला घे म्हणलं होतं, हाका मार पप्पा.
पप्पा आता कुलूप लावलं.
हायत आतमध्ये, हाका मार.
नाही, जाऊ दे.
हायत काढा लावतात, जा. तुला मगच घे म्हणलं होतं, कारण कुठं चाललंय ते माहिती नाही आणि यायला उशीर होईल एवढंच म्हणतात. हाका मार ना, बस तशीच. नंदा म्हणलं स्वेटर घे बरं का राहतो मग बरं का हक हायत आतमध्ये तर ह्याचा स्वेटर द्या. हक पप्पांनी ऐकलं. धर. ओमने घातलंय जॅकेट फुल बाहेर, त्याच्यामुळं त्याचं काही टेन्शन नाही.
सर.
त्याने कुठलं चॉक राधू चार्जर फुटला, पप्पा खवळायचं. मला म्हणतात माझ्या काय चुका आहेत ते मला सांग. तर काय सांगू ह्यांना, काय बोलू, काय पण बोलायला लागलं.
घे चॉकलेट.
कशाला म्हणलं कोणाला काय सांगायचं. होय राधू?
अगं मम्मी, खाली.
गुंडाळके धरके.
मला नाही दिलं.
घाल की अंगात राधू, फुफट्याने हात पाय घाण होतात.
मम्मी, मम्मी, चॉकलेट नाही दिली.
हात घाण होतात फुफट्याने.
दादी, मम्मी, चॉकलेट.
काय सारखं चॉकलेट चॉकलेट करताय?
दादी.
खा मग, हिला दे अर्धी, हे मागते, दे हिला, हिला दे, हिला दे कणभर.
दुर्गा आपण
परत घेऊ आपण जातो ना थोडा.
दुर्गा, हे घ्या.
झेपानावे पाण्याची बॉटल आणि दुर्गा मावसाठी दोन पॅन्ट घेतल्यात आणि रुमाल.
अगं मम्मी, धर की.
टाक की ह्या कप्प्यात.
मोराची चिंचोलीला जायचंय.
तुला काय माहिती?
आमची ट्रिप गेली होती की मला.
लांब आहे का ते?
मग किती लांब आहे.
मग आता येणं होईल का?
इथे पार करून जायचंय.
मला तर माहिती पण नाही. माझी राधू सगळीकडे फिरून आली ट्रिपला गेल्यावरती.
हा, ट्रिपला.
हे राधू.
मी ट्रिप गेली होती की मोराची चिंचोली, तिथं वॉटर पार्क, पुन्हा तिथं जेवायची सोय पुन्हा तिथं जोयाची
बरं बस. जोराची म्हणते का काय म्हणते काय कळना काय म्हणते. बाय कर.
जोयाची नाही ती.
बघा आता पप्पा कुठं नेतात आहे का नाही तिथं गेल्या. ब्लॉग चार्जिंग पण नाही मोबाईलला.
जेवायची सोय होती, हॉटेल होतं, लय म्हणजे लय मजा आली.
Bye bye.
Bye.